पुण्यातील अपघाताचा एक थरारक व्हिडिओ समोर आलाय. कोंढवे गेट येथे रस्त्याच्या कडेने पायी जाणाऱ्या दोन तरुणांना भरधाव कारनं चिरडलंय. यात एकाचा मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे. ही घटना रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मनीष नवनाथ तावरे वय सतरा आणि अजिंक्य केदार पाटील वय सतरा दोघेही कोंढवे येथील राहणारे आहेत. हे दोघे काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कोंढवा गेट येथून रस्त्याच्या कडेने पायी जात होते. त्यावेळी अजिंक्य अरुण आघाडे वय छत्तीस या कार चालकानं भरधाव वेगाने कारने या दोघांना उडवलं. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही धडक इतकी वेगाने होती की दोघेही काही वेळ हवेत उडून लांबवर फेकले गेले. यात दोघेही गंभीर जखमी झालेत. दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यातील अजिंक्य पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करत गुन्हा दाखल करत कारचा शोध सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं Maruti Brezza car M H बारा व्ही व्ही एक्केचाळीस त्रेसष्ट शिवणी येथील स्नेहा विहार सोसायटीमधून ताब्यात घेण्यात आली. आरोपी अजिंक्य पार्सल आणण्यासाठी हॉटेल अंजनी येथे गेला असता वाहन वेगाने चालवल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी सांगितली. अपघातानंतर चोवीस तासांच्या आत आरोपीला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. देशात दिवसेंदिवस अपघाताचं सत्र सुरूच आहे. कोणताही अपघात होण्यामागं अनेक कारणे आहेत. हे अपघात रोखण्यासाठी शासनाकडून अनेक उपाययोजना केल्या जातात. अनेकदा अपघात होण्यामागं चालकाची चूकही कारणीभूत असते. कोणतेही वाहन चालवताना सुरक्षेची खूप काळजी घ्यायला हवी. अनेकदा सुरक्षेच्या बाबतीत दुर्लक्ष झाल्यानं निष्पाप बळी जातात. त्यामुळे वाहन चालकांनीही काळजी घेणं आवश्यक आहे.